निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अत्यंत दुर्दैवी बाब आहे. माझ्या कानावर सुद्धा आलंय किंवा किंबहुना सकाळी मी पाहिलं सुद्धा की जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र जो घडलाय त्यामध्ये शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं सगळ्यात मोठं योगदान आहे आणि शाहू महाराजांना बाजूला सोडून तुम्ही जी ॲड दिलेली आहे हे चालणार नाहीये आणि एक न पटणारी गोष्ट आहे. कारण का शाहू महाराजांचं महाराष्ट्र घडवण्यात किंवा महाराष्ट्राच्या जडणघडणमध्ये सगळ्यात महत्वाचं स्थान आहे. म्हणून शाहू महाराजांना बाजूला ठेवायचं आणि इतर महापुरुषांचं नाव घ्यायचं हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्राला या गोष्टी अशा चालणार नाहीत. आम्ही सुद्धा खपून या गोष्टी घेऊ शकत नाहीत आणि म्हणून त्यांनी चूक दुरुस्त करावी अशी माझी सरकारला ही विनंती राहील. पक्षीय राजकारणाच्या पेक्षा महाराष्ट्र खऱ्या अर्थाने सुपर पॉवर भारतात कसं करता येईल, राजकारणाच्या पलीकडे जाऊन विरोधातल्या लोकांना सुद्धा एकत्र करून एक संघ करून ही महाराष्ट्राची खरी इमेज ही आपल्याला कसं वाढवता येईल या दृष्टिकोन देवेंद्र फडणवीस यांनी बघावं अशी माझी त्यांना विनंती राहील. महाराष्ट्र खऱ्या अर्थाने एक सुसंस्कृत राज्य आहे. कुठल्याही राज्याला जेवढा इतिहास नाहीये तेवढा इतिहास हा महाराष्ट्राला आहे. शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, महासंतांचा हा महाराष्ट्र आहे आणि इतिहास अनेक क्रांती इथं महाराष्ट्रातनं घडलेले आहेत आणि हे सगळ्याचा एक <clears throat> त्याचा सगळ्याचा अभ्यास करून म्हणा किंबहुना या सगळ्यांचा एक समीकरण करून खऱ्या अर्थाने आपण महाराष्ट्र घडवण्यात, एक नवीन महाराष्ट्र घडवण्यात तुमचा हातभार असावा असं माझी त्यांना विनंती आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.